छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त शिवछत्रपती सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने जालना येथील गांधी चमन परिसरातील जिल्हा स्त्री रुग्णालयात फळ वाटप करण्यात आले, तर दिव्यांग विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देण्यात आले. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवरती शिवछत्रपती सांस्कृतिक मंडळ जालना यांच्या वतीने गांधी चमन येथील जिल्हा स्त्री रुग्णालयातील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना फळांचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर RTO office जवळील श्री तुळजाभवानी देवी शिक्षण प्रसारक मंडळ जालना संचलित दिव्यांग निवासी विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते अन्न वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख मार्गदर्शक अंकुशराव राऊत, सर्जेराव जाधव, विश्वासराव भवर, रवी राऊत, समितीचे अध्यक्ष विशाल बनकर, कार्याध्यक्ष सतीश जाधव, कोषाध्यक्ष अजित मानधानी, उपाध्यक्ष विजय पंडित, दिगंबर पेरे, जाहीर बिल्डर, विभावती ताकट, वंदना खांडे भराड, संगीता नागरगोजे, खंडेश जाधव, सतीश खांडे भराड, भूषण बनकर, सिद्धार्थ घुगे, स्वराज बनकर यांच्यासह आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
आज या ठिकाणी गेल्या 2-4 दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त आम्ही शिवसांस्कृतिक मंडळ सार्वजनिक छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मंडळ आहे गेल्या 63 वर्षापासून 68 वर्षापासून या ठिकाणी सातत्याने हे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करत आहोत. तर गेल्या 2-4 दिवसापासून आम्ही <clears throat> या ठिकाणी रक्तदानाचं शिबिर घेतलेलं आहे, चारा वाटप केलेलं आहे. तसंच आज स्त्री रुग्णालयामध्ये फळांचं वाटप केलेलं आहे. तसंच आज या मूकबधीर अपंग विद्यार्थ्यांना या ठिकाणी अन्नदानाचं वाटपसुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. तसंच उद्या सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांचा दुग्धाभिषेक सकाळी 9 वाजता होणार आहे. तसंच मी सर्व शिवभक्तांना असं आव्हान करतो की त्यांनी दुपारी 3 वाजता गांधी चमन या ठिकाणी उपस्थित राहावं, हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं, जेणेकरून उद्या मिरवणूक निघणार आहे छत्रपती गांधी चमन इथून तर छत्रपती शिवाजी महाराज इथपर्यंत ती मोठी भव्य मिरवणूक असणार आहे. त्याच्यामध्ये घोडे, उंट, परत सर्वच आई भवानी अशा सर्व लेझिम पथक अशा अनेक उपक्रम त्याच्यामध्ये राहणार आहे. तर सगळ्यांना असं आव्हान करतो की लाखोच्या संख्येने तिथं उपस्थित राहावं आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जी भव्य मिरवणूक निघणार आहे, शोभायात्रा निघणार आहे, त्यांची मिरवणुकीची शोभा वाढवावी असे मी सगळं जनतेला आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वपक्षीय आणि सांस्कृतिक शिवछत्र सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आयोजित या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने ज्या लोककल्याणकारी राजाची आपण जयंती साजरी करत आहोत, त्याच पावलावर वाटचाल करत विविध समाजोपयोगी उपक्रम जसं रक्तदान शिबिर, चारा वाटप, महिलांना फळ वाटप आणि आज इथं अपंग विद्यार्थ्यांना जेवण इथं दिले गेलेलं आहे. उद्या भव्य अशी मिरवणूक आयोजित केलेली आहे, जी गांधी चमन इथून सुरू होईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे त्याची सांगता होईल. तर या आपल्या राजाचा जन्मोत्सव साजरा करत असताना सर्व महिला भगिनींनी आपल्या मुलांसह सहपरिवार या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आपल्या राजाचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय.